खरं तर अटल महाआरोग्य शिबिर एक अशी संकल्पना आहे की ज्या माध्यमातून आरोग्याची सेवा ही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्या मूलभूत गरजा या अन्न, वस्त्र, निवारा होत्या. आजही त्यातल्या निवाऱ्याची गरज ही पूर्ण झालेली नाही, ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पण त्यासोबत कालांतराने अन्न, वस्त्र, निवाऱ्यासोबत शिक्षण, आरोग्य, रोजगार ही देखील आपली मूलभूत गरज झाली. आणि आज ज्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीचे आजार वाढतायत, चिकित्सा पद्धती वाढल्या आहेत, निदानाचे प्रकार वाढले आहेत आणि त्यामुळे पूर्वी एकेकाळी असं होतं की निदान करण्याकरता यंत्रणा नसल्यामुळे माणसं आजारी पडायची आणि आजारी माणसं कुठला रोग झाला माहिती नसल्यामुळे अनेक वेळा मृत्युमुखी पडायची. माणसांचं ॲव्हरेज वय हे 50-52 वर्ष होतं, त्या 60-65च्या पलीकडे चाललाय, कारण आज मोठ्या प्रमाणात रोगाचं निदान होत आहे. पण एकीकडे रोगाचं निदान होत असताना रोगाचं निदान झाल्यानंतर त्याच्यावर जर उपचार घ्यायचा असेल तर गेल्या 15, 20, 25 वर्षामध्ये या उपचाराचा खर्च इतका वाढलाय की तो सामान्य माणसाला परवडणारा आता राहिलेला नाही. खूप मोठ्या प्रमाणात घरामध्ये आरोग्याची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अनेक वेळा घर उद्ध्वस्त होतं आणि त्यातही कॅन्सर सारखे दुर्धर आजार झाले, हार्टचा प्रॉब्लेम झाला, किडनीचा प्रॉब्लेम झाला, लिव्हरचा प्रॉब्लेम झाला की ज्याला लाखो रुपयाचा खर्च येतो. एकीकडे संपूर्ण घर उद्ध्वस्त होतं, त्या पेशंटच्या पाठीमागे संपूर्ण घर हे त्या ठिकाणी प्रताडित होतं. अशा प्रकारची अवस्था आपण बघितली आहे. आणि अनेक वेळा लोक पैसे नाही म्हणून इलाजच घेत नाही, रोग अंगावर काढतात, अतिशय दुःखी अशा अवस्थेमध्ये मृत्यू कवटाळतात. अशा प्रकारची अवस्था देखील आपण बघितली. आणि म्हणून माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे ठरवलं की उपचाराविना कोणालाही मरू देणार नाही. आज मोठे मोठे हॉस्पिटल्स शहरामध्ये तयार झाले, पण त्याची पायरी कशी चढायची ही सामान्य माणसाला चिंता असते. कारण आत गेल्यानंतर जर मीटर सुरू झालं तर त्या मीटरला पैसे कसे द्यायचे हे त्याच्या खिशामध्ये त्याची सोय कधी नसते. आणि म्हणून ते हॉस्पिटल दिसत असताना देखील त्याच्या आत जायच्याऐवजी मरण पत्करणारे अनेक लोक आपण बघितलेले आहेत.
4 लाख घरं आम्ही पूर्ण केली आहेत. 6 लाख घराचं काम पूर्ण करतो आहोत. एकूण या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये 2000.
आणि म्हणून मायबाप सरकार आपण म्हणतो, मग जर मायबाप सरकार म्हणतो तर त्या सरकारचं नेमकं काम काय आहे? ज्या मायबाप सरकारला आपण या ठिकाणी निवडून देतो त्या मायबाप सरकारचं काम हे आहे की जो जन्माला आलाय तो जगला पाहिजे, जो जगतोय त्याला आरोग्याचा अधिकार मिळाला पाहिजे आणि त्याच्या आरोग्याच्या अधिकाराकरता त्याच्या खिशात पैसे नसतील तर सरकारने ते पैसे दिले पाहिजे. आणि याच संकल्पनेतून खऱ्या अर्थानं ही संपूर्ण आरोग्य सेवा आपण उभी केली आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी नुकतीच एक योजना घोषित केली, आयुष्यमान भारत. आयुष्यमान भारत योजना देशातील नव्हे जगातील सर्वात मोठी आरोग्याची योजना आहे. यापूर्वी जगातली सगळ्यात मोठी आरोग्याची योजना तयार केली होती अमेरिकेमध्ये राष्ट्रपती ओबामांनी, आणि राष्ट्रपती ओबामांनी तयार केलेली जी योजना होती त्याच्या अंतर्गत 10 कोटी लोकांना आरोग्य सेवेचं कवच देण्यात आलं होतं. पण मोदीजींच्या योजनेमध्ये त्यापेक्षा 5 पट जास्ती म्हणजे 50 कोटी लोकांना मोफत आरोग्याचं कवच देण्यात आलंय. 5 लाखापर्यंतचे उपचार हे त्या ठिकाणी मोफत होणार आहे. आणि या योजनेसोबत आम्ही राज्य सरकारची योजना सुरू केली, महात्मा फुले जनआरोग्य योजना, आणि त्यासोबत मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून योजना सुरू केली. आणि याचं असं जाळं आम्ही तयार केलंय, महाराष्ट्रातले 90% लोक, 10% लोक असे आहेत की ज्यांच्याजवळ इतका पैसा आहे की त्यांना सरकारची गरज नाही आहे. पण 90% लोक मध्यमवर्गीय जरी असतील तरी मोठा आजार झाला की त्याला देखील कोणाचा तरी चेहरा पाहावा लागतो. आणि म्हणून या तिन्ही योजनांच्या अंतर्गत मिळून महाराष्ट्रातल्या 90% लोकांना आता आम्ही आरोग्य सेवेच्या कव्हरेजमध्ये आणलेलं आहे.
मी सर्वांना इथल्या लोकप्रतिनिधींना विनंती करणार आहे की आपण कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकजण 2 OPD मध्ये 5 वाजेपर्यंत राहावं, कारण बऱ्याच ठिकाणी डॉक्टर असतील, हे असतील, आपण सर्वजण व्यासपीठावरनं कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकजण 2 OPD सर्व लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, महापौर असतील, सर्वांना विनंती करणार आहे आपण त्या त्या OPD गर्दी न करता सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करणार आहे. धन्यवाद. सॉरी.
आमचं कौतुक झालं, परंतु खरं कौतुक व्हायला पाहिजे रामेश्वर नाईकचं. रामेश्वर नाईकच्या बाबतीमध्ये आता चंद्रबाई सरांनी सांगितलं की तो वयाच्या 12व्या वर्षापासून मान्य गिरीभाऊ सोबत आहे.
त्याच्याबद्दल थोडं बोलणं गरजेचं आहे. रामेश्वर वयाच्या मला वाटतं 16व्या वर्षी खूप आजारी पडला होता, त्याला कावीळ झाला होता. तो कावीळ पोटात उतरला आणि अगदी शेवटच्या घटकेला असल्यानंतर त्याचे आई वडील खूप गरीब होते. त्यांनी त्यावेळेचे पहिल्यांदाच आमदार झालेले गिरीश महाजन यांच्याकडे रामेश्वरला सुपूर्द केलं. माझ्या पोराला वाचवा म्हणून आई वडिलांनी आर्त हाक दिली आणि गिरीश भाऊंची ओळखच म्हणजे आरोग्य दूत असल्यामुळे त्यांनी त्या रामेश्वरला मुंबईला घेऊन आलं, त्याला नीट केलं. त्या दिवशीपासून आणि आजपर्यंत तो गिरीश भाऊ सोबतच भाऊ म्हणूनच आहे. रामेश्वर बद्दल मी एक क्लिप तुम्हाला दाखवतो, जास्त वेळ घेत नाही, 1 मिनिट 7 सेकंदाची क्लिप आहे. अण्णा हजारे काय म्हणतायत रामेश्वर बद्दल हे तुम्हाला सगळ्यांना ऐकणं गरजेचं आहे. रामेश्वर कोण आहे कळलं पाहिजे.
भीतीपोटी का होईना, प्रेमापोटी म्हणा, प्रेमाच्या भीतीपोटी शिबिर आपण लातूरला घेतलं. आज आपण जिकडे बघावं तिकडे सगळे माणसं दिसत आहेत, महिला दिसत आहेत, रुग्ण दिसत आहेत. खूप मोठ्या पटांगणावर या महाशिबिराचं आयोजन आपण केलं. खूप शिबिरं आम्ही 4 वर्षामध्ये घेतलीत.
4 लाख घरं आम्ही पूर्ण केली आहेत. 6 लाख घराचं काम अजून पूर्ण करतो आहोत.
मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी मला सूचना केलेल्या आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे की या राज्यामध्ये एकही रुग्ण असा असता कामा नये, एकही माणूस, तो वाडीवरचा असेल, वस्तीवरचा असेल, दुर्गम भागातला असेल, पाड्यावरचा असेल, आदिवासी असेल, दलित पदलित असेल, कोणी असेल की ज्याची आर्थिक परिस्थिती नाही, ज्याच्या खिशामध्ये पैसे नाहीत, कुणाला हार्ट अटॅक आलेला आहे, कुणाला ब्रेनमध्ये प्रॉब्लेम आहेत, कुणाला कॅन्सर आहे, कुणाला किडनीचा त्रास आहे, कुणाला स्पाईनचा त्रास आहे, छोटं मोठं ऑपरेशन असेल मग त्याला 1 लाख लागो, 2 लाख लागो, 5 लाख लागो, 10 लाख लागो, ज्याच्या खिशामध्ये 5,000 रुपये नाही पण त्याला 10 लाख रुपये ऑपरेशनला लागतायत, असा एकही माणूस राज्यामध्ये असता कामा नये की त्याच्यावर उपचार होणार नाही.
एकूण या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये 2000.
प्रत्येकावर उपचार झाले पाहिजेत. शासनाच्या माध्यमातून, एनजीओच्या माध्यमातून, निरनिराळ्या संस्थांच्या माध्यमातून हे पैसे जमा करून त्याचा उपचार करण्याची जबाबदारी मित्र या शासनाने घेतली, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. ही त्यांची प्रेरणा आहे.
तसंच विकासाचं, आरोग्याचं असं वेड या देशामध्ये आणि राज्यामध्ये लावण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आणि रामेश्वर हे काम करतोय आणि त्याला वेळ लागलेला आहे, पण या वेळाचं औषध सुद्धा त्याला आरोग्य शिबिरातच सापडतं, हे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून असे दोन चार जर कार्यकर्ते ध्येयवेडे झाले किंवा कामाच्यासाठी आज स्वतःला समर्पित केलं तर नक्की आपल्याला यशस्वी काम करता येतं. आज जेव्हा मी मंत्री म्हणून या राज्यामध्ये काम करते, मी पालकमंत्री म्हणून लातूरचंही काम सांभाळलं. भीषण दुष्काळाची सुरुवात लातूरच्या काळामध्ये जेव्हा मी पालकमंत्री होते तेव्हा होती आणि पिण्याच्या पाण्याचा एवढा गंभीर प्रश्न हा लातूरमध्ये होता. त्यावेळी लातूरमध्ये आपण रेल्वेने पाणी आणण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार घेतला आणि लातूरची तहान भागवण्याचं काम केलं. तसंच या राज्याची विकासाची तहान भागवण्याचं काम हे आपण करतोय.